नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आजकाल आपण सगळीकडे कन्स्ट्रक्शन होताना बघत आहे, मग ते रोडचं कन्स्ट्रक्शन असू दे किंवा मेट्रोचं कन्स्ट्रक्शन असू दे. I know I know लोकांना यामुळे ट्रॅफिकचा त्रास जाणवतो, पण ही परिस्थिती जरी खरी असली तरी हे प्रोजेक्ट्स महत्वाचे आहेत असं तुम्हाला वाटत नाही का? कारण या सगळ्या कन्स्ट्रक्शनच्या प्रोजेक्टलाच आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट म्हणून ओळखतो. आता तुम्ही विचार करत असाल की इन्व्हेस्टमेंट सोडून मी इन्फ्रास्ट्रक्चरकडे कसं काय वळालोय आज? कारण कसं आहे, चांगली इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये किंवा भारतामध्ये कुठले कुठले इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत आणि त्याची प्रगती कशा पद्धतीने होत आहे हेही माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये चालू असलेले आणि चालू होणारे कुठले इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्र राज्याची प्रगती कशा पद्धतीने होत आहे, कुठले प्रोजेक्ट्स आपल्याकडे येणार आहेत याच्याबद्दलची जर डिटेल माहिती घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच Groww Marathi चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण इन्फ्रास्ट्रक्चरचं मिनिंग काय आहे ते बघू. आता रस्ते बांधणं, ब्रिजेस तयार करणं, रेल्वे ट्रॅक तयार करणं, एअरपोर्ट तयार करणं, धरणं बांधणं किंवा जलमार्ग तयार करणं, या सगळ्या पायाभूत सुविधा ज्या असतात त्या सगळ्याला आपण इन्फ्रास्ट्रक्चर असं म्हणतो. लोकांना दळणवळणासाठी सगळ्या गोष्टी सोप्या व्हाव्यात म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं कन्स्ट्रक्शन केलं जातं. अर्थातच चांगले रस्ते, चांगले रेल्वे ट्रॅक, एअरपोर्टची चांगली सुविधा आणि चांगले जलमार्ग याच्यामुळे कनेक्टिव्हिटी वाढते आणि वाहतुकीचा जो खर्च असतो तो कमी होतो. तसेच जे काही अडथळे असतात ते सगळे दूर होतात. या सगळ्यामुळे वस्तूंचे उत्पादन वाढते, त्याची गुणवत्ता वाढते आणि परिणामी जे ग्राहक असतात ते अधिक जास्त समाधानी होतात. भारताच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आपण जर चांगल्या पद्धतीने केली तर आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टमेंट जास्त मिळू शकते आणि याचमुळे मेक इन इंडिया अधिक जास्त सुकर होऊन जाईल. तसेच पायाभूत सुविधांच्या विकासामुळे नोकऱ्या निर्माण होतात आणि या नोकऱ्या फक्त कुशल वर्करांच्याच नाहीत तर अकुशल वर्करांच्या पण नोकऱ्या असतात. आणि हे केवळ रस्ते किंवा स्ट्रक्चर बनवण्यासाठी तयार झालेले रोजगार नाहीयेत, पण या सगळ्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नवीन गुंतवणुकीमुळे निर्माण झालेल्या आहेत. मित्रांनो, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये इन्व्हेस्ट केलेले प्रत्येक एक कोटी रुपये कुशल, अर्धकुशल आणि किमान सत्तर व्यावसायिक कुशल जे कोण कामगार असतील त्यांच्यासाठी दोनशे ते दोनशे पन्नास मनुष्य वर्ष इतक्या नोकऱ्या क्रिएट करू शकतो. आणि हे एक अद्भुत पुण्यचक्र आहे. आणि हे काही कुठलं सिक्रेट नाहीये बरं का. दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पामध्ये यासाठी तब्बल अकरा लाख कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. अकरा नंतर बारा शून्य बरं का. मित्रांनो, जेव्हा आपण इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा विचार करतो त्यावेळेला महाराष्ट्र पण याच्यामध्ये खूप सिरियसली चांगल्या पद्धतीने पावलं उचलत आहे. आता यामध्ये नवीन विमानतळ बांधणं, रस्ते बांधणं, रेल्वे ट्रॅक तयार करणं या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज महाराष्ट्रातील मेजर इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे कुठले प्रोजेक्ट आहेत त्याची छोटीशी झलक दाखवणार आहे. मित्रांनो, या विषयावर सखोल चर्चा करताना आपल्याला काही गोष्टींची आठवण असली पाहिजे. काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्समध्ये ड्रॉबॅक्स आहेत, मुख्यतः म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास, त्यानंतर संसाधनं जे आहेत त्यांचा ऱ्हास, ग्रीन कव्हर आणि पोल्युशन. आणि त्यामुळेच प्रत्येक प्रोजेक्टचे दीर्घकालीन काय फायदे आहेत हे लक्षात घेऊन आपण वेटेज केलं पाहिजे. त्याचबरोबर जो काही आपला विकासाचा प्रोजेक्ट आहे त्याचा पर्यावरणावर काही परिणाम तर होणार नाही ना, हा विचारही आपण केला पाहिजे आणि त्याच्या संरक्षणासाठी काय आपण पावलं उचलली पाहिजेत हेही बघितलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन महाराष्ट्राचं हृदय असणाऱ्या मुंबईपासून आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा navi mumbai airport project. आता हे नाव ऐकल्यानंतर पहिला प्रश्न मनात येतो तो म्हणजे मुंबईला खरंच अजून एक आंतरराष्ट्रीय विमानतळाची गरज आहे का? आणि याचं उत्तर आहे होय. कारण सध्याचं मुंबईचं जे विमानतळ आहे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील दुसऱ्या नंबरचं सगळ्यात व्यस्त विमानतळ आहे आणि एशियाचा जर विचार केला तर एशियामधलं चौदावं सगळ्यात व्यस्त विमानतळ आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, हवाई वाहतूक दिवसेंदिवस वाढत आहे. लवकरच हे विमानतळ शहराच्या गरजा पूर्ण करू शकणार नाही. आणि दुसरं म्हणजे मुंबईच्या आसपासची जी शहरं आहेत त्यांना इंटरनॅशनल कनेक्टिव्हिटी नाहीये. उदाहरणार्थ पुणे आणि नाशिक. आता नाशिकमध्ये तर आंतरराष्ट्रीय विमानतळच नाहीये, पुण्याला स्वतःचं असं विमानतळ आहे. चला तर मग लोकनेते डी बी पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबई या प्रोजेक्ट बद्दल थोडंसं जाणून घेऊया, जे सिडकोने पनवेल जवळील उलवे गावात बांधलेलं आहे. हे विमानतळ नवी मुंबई आणि एम एम आर म्हणजेच मुंबई महानगर प्रदेशाअंतर्गत येतं. या प्रकल्पाचा एकूण खर्च सोळा हजार सातशे कोटी रुपये इतका अपेक्षित आहे आणि या प्रकल्पातून चार लाख पेक्षा जास्त रोजगार निर्माण होण्याची अपेक्षा आहे. या विमानतळाचे क्षेत्रफळ अकराशे साठ हेक्टर इतके आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक रनवे आहे, त्याच्या विरुद्ध या विमानतळावर दोन पॅरलल रनवे आपल्याला बघायला मिळणार आहेत. प्रत्येक रनवे हा तीन हजार सातशे मीटर लांब आणि साठ मीटर रुंद असेल. रनवे एक पूर्णांक पाच पाच किलोमीटर अंतरावर असेल. आता याचा अर्थ तुमच्या आणि माझ्यासाठी काय आहे? याचा अर्थ एवढाच आहे की जास्त विमानं इथे टेक ऑफ किंवा लँड करतील आणि याचा अर्थ असा होतो की उड्डाणांचा जो खर्च आहे तो कमी होईल. मित्रांनो, या विमानतळाचे बांधकाम चार टप्प्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे आणि दोन हजार बत्तीस पर्यंत हे विमानतळ बांधून पूर्ण होईल. पण पहिला टप्पा जो आहे तो डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण होणार आहे आणि ऑपरेशन्सला सुरुवात करण्यात येणार आहे. प्रारंभी विमानतळ दरवर्षी दोन कोटी प्रवाशांना हाताळण्याची क्षमता वाढवेल. तुलनेसाठी बघायचं झालं तर छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर सध्या पीकला चार पूर्णांक आठ कोटी प्रवासी हँडल करण्याची क्षमता आहे. सर्व चार टप्पे पूर्ण झाल्यानंतर हे विमानतळ वर्षाला नऊ कोटी प्रवासी हँडल करू शकेल. दोन हजार एकवीस मध्ये अदानी ग्रुपला या विमानतळाचा कंट्रोलिंग स्टेक मिळाला. जून दोन हजार बावीस मध्ये सिडकोने अदानी ग्रुपला विमानतळाचं बांधकाम सुरू करण्यासाठी दोन हजार आठशे सहासष्ट एकर जमीन दिलेली आहे. मित्रांनो, या विमानतळाचे सौंदर्य तुम्हाला माहिती आहे का? हे विमानतळ व्हेरियस टाईप ऑफ पब्लिक ट्रान्सपोर्टसाठी ऍक्सेसेबल असणार आहे. मग ते रोड ट्रान्सपोर्ट असू दे, रेल्वे ट्रान्सपोर्ट असू दे, मेट्रो ट्रान्सपोर्ट असू दे किंवा उपनगरीय रेल्वे ट्रान्सपोर्ट असू दे. इनफॅक्ट हे जे विमानतळ आहे हा एक स्टार्टिंग पॉइंट आहे मुंबई ते हैदराबाद हाय स्पीड रेल्वे कॉरिडॉरचा. हा एक सेंट्रलचा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, हे विमानतळ खरोखरच मुंबई आणि महाराष्ट्रासाठी हवाई प्रवासामध्ये एक नवीन युगाची सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, हवाई प्रवास कसा असेल आणि तिथले प्रोजेक्ट कसले असतील हे तर बघितलं. आता आपण सरळ आकाशातून खाली येऊया आणि काही मेट्रो प्रोजेक्ट्स बद्दल बोलूया. मित्रांनो, मुंबई मेट्रो हा शहरासाठी सर्वात महत्वाचा आणि महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे. संपूर्ण शहरातील एकूण सतरा मार्ग याच्या अंतर्गत येतात. त्यापैकी तीन मार्ग आत्ता व्यवस्थितपणे सुरू आहेत आणि चौदा मार्ग अपकमिंग आहेत. मुंबई उपनगरीय रेल्वे जर आपण बघितली तर चारशे किलोमीटर मध्ये पसरलेली आहे आणि दररोज तब्बल आठ मिलियन प्रवासी याच्यामधून प्रवास करतात आणि पीक आवर्सला तर ही संख्या चार पटीने वाढते. दोन हजार तीस पर्यंत मेट्रोची प्रवासी संख्या अकरा मिलियन होईल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, आपण दोन अंडर कन्स्ट्रक्शन मेट्रो लाईन बद्दल आता चर्चा करूया. मुंबई मेट्रो लाईन चार आणि पाच. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, मेट्रो ही शहराची जीवनवाहिनी बनू शकते. बस ट्रॅफिकच्या नऊ लेन किंवा खाजगी गाडीच्या तेहतीस लेन इतकीच या वाहतूक प्रणालीमध्ये क्षमता आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे काय, मेट्रो ही पण बस आणि ट्रेन सारखीच जास्त एनर्जी इफिशियंट असायला हवी. सध्याची मुंबई मेट्रो नागरिकांमध्ये खूप जास्त लोकप्रिय झाली आहे आणि मला आशा आहे की नुकतीच सुरू झालेली पुणे मेट्रो ही असाच ट्रेंड फॉलो करेल. पण सरकार याच गौरवांवर फक्त शांत बसलेलं नाहीये. त्यांनी याच्या अगोदरच वेगवेगळ्या शहरामध्ये मेट्रोचा विस्तार कसा होईल याच्यावर काम सुरू केलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं नाव म्हणजे ठाणे. याला तुम्ही मुंबईचा चुलत भाऊ असं म्हणू शकता आणि दुसरं नाव म्हणजे नाशिक. तर आता आपण हे दोन प्रकल्प बघूया. ठाण्याला दोन मेट्रो लाईन मिळणार आहेत. या मेट्रो लाईनला मेट्रो लाईन चार आणि मेट्रो लाईन पाच असे ओळखणार आहोत आपण. मला माहिती आहे थोडासा गोंधळ होतोय आपला, पण फक्त विस्तार म्हणून याच्याकडे बघितलं जातंय, कारण मुंबई ठाणे चुलत भाऊ आठवत आहे ना तुम्हाला? तर आपण या मेट्रो लाईनला चार आणि पाच असं नाव देऊ. मेट्रो लाईन चार जी आहे ती बत्तीस पूर्णांक बत्तीस किलोमीटरचं अंतर कापेल आणि याच्यावर बत्तीस वेगवेगळे स्टेशन्स असतील. सगळ्यात महत्वाचा पार्ट काय माहितीये का, या मेट्रो लाईनमुळे प्रवासाचा जो टाइम आहे तो अर्धा कमी होईल. मेट्रो लाईन पाचचा विचार केला तर चोवीस पूर्णांक नऊ किलोमीटरचा याचा पूर्ण जाळा असेल आणि सतरा स्टेशन याच्यामध्ये कव्हर होतील. ही मेट्रो लाईन आणि अजून एक छोटी लाईन दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण केली जाईल. मेट्रो लाईन चार साठी चौदा हजार पाचशे एकोणपन्नास कोटी रुपये आणि मेट्रो लाईन पाच साठी आठ हजार चारशे सोळा कोटी रुपये इतका खर्च अपेक्षित आहे. मित्रांनो, या किमतीवर आ वाचून करण्याच्या अगोदर थांबा आणि एक गोष्ट ऐका, आणि ती म्हणजे रायडरशिप क्रमांक. मेट्रो लाईन चार वर दोन हजार एकतीस पर्यंत बारा पूर्णांक तेरा लाख प्रतिदिन आणि मेट्रो लाईन पाच वर तीन पूर्णांक एक लाख प्रतिदिन एवढी प्रवासी संख्या अपेक्षित आहे. वाव, मला हे आकडे माहिती आहेत तरी पण मी स्तब्ध झालेलो आहे आणि खरोखरच हे होईल अशी आशा पण आहे मला. आणि हे एवढंच नाहीये बरं का, मुंबई शहरासाठी अजूनही काही चांगले प्रस्ताव समोर येत आहेत. यापैकी एक सगळ्यात महत्वाचा म्हणजे ठाण्यातील रिंग रोड मेट्रो. एकोणतीस किलोमीटरची ही मेट्रो लाईन असून बावीस स्टेशन याच्यामध्ये कव्हर होणार आहेत. सव्वीस किलोमीटरचा मार्ग एलिव्हेट असणार आहे आणि तीन किलोमीटरचा मार्ग भूमिगत असणार आहे. हे खूप भारी आहे ना. चला चला आता पुढचा प्रोजेक्ट बघूया, नाशिक मेट्रो प्रोटोटाईप. मित्रांनो, नाशिक मेट्रो ही मेट्रो निओ म्हणूनही ओळखली जाते. ही एक इनोव्हेटिव्ह वाहतूक व्यवस्था म्हणून उभारली जात आहे. खरं तर मेट्रो निओ ही ओव्हरहेड इलेक्ट्रिक ट्रॅक्शन आणि रबर टायरसह बस सिस्टीम सारखी आहे, जी भारतात पहिल्यांदाच येत आहे. लो कॉस्ट मोबिलिटी सोल्युशन म्हणून याच्याकडे बघितलं जात आहे. या प्रणालीची एकूण क्षमता पंधरा हजार पीपीएचपीडी इतकी अपेक्षित आहे. याचा अर्थ प्रति तास पंधरा हजार प्रवासी पर डिरेक्शन. नाशिक मेट्रो निओ ही जी प्रणाली आहे ती एनर्जी इफिशियंट असेल आणि त्यामुळे पर्यावरणाला देखील ही प्रणाली अनुकूल असेल. याच्यामध्ये दोन लाईन असणार आहेत. टोटल जो एरिया असणार आहे तो बत्तीस किलोमीटरचा असणार आहे आणि टोटल तीस स्टेशन याच्यामध्ये समाविष्ट असतील. मुंबई ते नाशिक ते अहमदाबाद. आता तुम्ही म्हणाल अहमदाबाद तर गुजरातमध्ये, ते महाराष्ट्रात येतच नाही, परंतु याच्यामुळे महाराष्ट्राचा संपर्क वाढतोय ना, म्हणूनच आपण हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर बद्दल आता बोलणार आहोत. Mumbai Ahmedabad H S R म्हणजेच Mumbai Ahmedabad high speed railway corridor, ज्याला आपण मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या नावानेही ओळखतो. ही भारतामधली पहिली हायस्पीड रेल्वे लाईन असणार आहे, जी आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे. या प्रोजेक्टची अंतिम तारीख डिसेंबर दोन हजार तेवीस होती, पण लँड ॲक्विजिशन मध्ये थोडासा प्रॉब्लेम आल्यामुळे आता जी लेटेस्ट डेट आहे ती अजून माहिती नाहीये. एच एस आर मार्गावर एकूण बारा स्थानके असणार आहेत. मित्रांनो, ही जी स्थानके असतील ती या मार्गावर सहज पोहोचण्यासाठी रेल्वे स्टेशनवर किंवा त्याच्या शेजारीच बांधली जातील. मित्रांनो, सध्या बुलेट ट्रेन मुंबईमधून सुटण्यासाठी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये याचं काम सुरू झालेलं आहे. या मार्गावरील सगळी जी स्टेशन असणार आहेत ती अत्याधुनिक सेवा प्रदान करतील. जुलै दोन हजार तेवीस मध्ये नॅशनल हाय स्पीड रेल कॉर्पोरेशनने लर्सन अँड टुब्रो या कंपनीला पंधरा हजार सहाशे सत्त्याण्णव कोटी रुपयेचं कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे या प्रोजेक्टच्या डेव्हलपमेंटसाठी. या प्रकल्पाची एकूण किंमत तब्बल एक लाख दहा हजार कोटी रुपये इतकी आहे. यापैकी मोठा जो हिस्सा आहे म्हणजेच अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयेचा हिस्सा जपानने आपल्याला दिलेला आहे ऍज अ कर्ज म्हणून, आणि हे कर्ज सवलतीचं आहे बरं का. सतरा हजार कोटी रुपये महाराष्ट्रानं गुंतवलेले आहेत आणि पाच हजार कोटी रुपये गुजरात सरकारनं गुंतवलेले आहेत. या ट्रेनचा सरासरी वेग दोनशे पन्नास किलोमीटर प्रति तास इतका असणार आहे. मुंबई ते अहमदाबाद या शहरातील जे अंतर आहे ही ट्रेन ते अंतर फक्त दोन तासात कव्हर करेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे samruddhi mahamarg. इनफॅक्ट या प्रकल्पाचा मोठा भाग कंप्लीट झालेला आहे. तुम्ही बरोबर विचार करताय, मी समृद्धी महामार्गाबद्दलच बोलतोय. मुंबई ते नागपूर दरम्यानचा प्रवासाचा जो वेळ आहे तो कमी करण्यासाठी सातशे एक किलोमीटरचा सहा लेनचा हा महामार्ग नियोजित करण्यात आला होता. डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये नागपूर पासून शिर्डी पर्यंतचा जो मार्ग आहे पाचशे वीस किलोमीटरचा, तो लोकांसाठी ओपन करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर वाहतूकही सुरू झालेली आहे. ऐंशी किलोमीटरचा दुसरा टप्पा मे दोन हजार तेवीस मध्ये सुरू करण्यात आला. त्यामुळे सातशे एक किलोमीटर पैकी सहाशे किलोमीटरचा टप्पा ऑलरेडी सुरू करण्यात आलेला आहे. राहिलेल्या एकशे एक किलोमीटरचं काम आता सुरू आहे आणि एक्सपेक्टेड आहे की दोन हजार चोवीसच्या एंड पर्यंत हे काम पूर्ण होईल. हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर ठाणे, नाशिक, अहमदनगर, जालना, औरंगाबाद, बुलढाणा, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर हे सगळे जिल्हे कनेक्ट होतील. या प्रकल्पाची एकूण किंमत अंदाजे पंचावन्न हजार कोटी रुपये इतकी आहे. या मार्गावरून दररोज सुमारे अकरा हजार ते तेरा हजार वाहने ये जा करत असतात. एकदा का हा एक्सप्रेसवे पूर्ण झाला की मुंबई ते नागपूर हे अंतर जे आहे ते सोळा तासावरून आठ तासापर्यंत कमी होईल. हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर पर्यटन सुधारेल, उद्योगासाठी तसेच शेतीसाठीचे जे काही संबंध असतील ते सुधारण्यास मदत होईल. एकूणच काय की आर्थिक विकासाला चालना देणारा हा एक महामार्ग आहे. मित्रांनो, हे सगळे जागतिक दर्जाचे जे प्रकल्प आहेत ते दैनंदिन जे काही आपले संघर्ष आहेत ते कमी करतील आणि इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी वाढल्यामुळे महाराष्ट्रातील जे काही नागरिक आहेत त्यांची जीवनशैली सुधारण्यास मदतही करतील. आणि या सगळ्यामुळे काय होईल की महाराष्ट्र राज्य मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट अट्रॅक्ट करू शकेल आणि हीच गोष्ट आपल्या आकांक्षा पूर्ण करू शकते. तर मित्रांनो, हा होता महाराष्ट्राच्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट बद्दलचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला यापैकी कोणत्या प्रोजेक्ट बद्दल माहिती आहे का किंवा कुठला प्रोजेक्ट आवडला हेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इन्व्हेस्टमेंट रिलेटेड आमचे इतरही व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.